की रंकाळ्यामध्ये जो काही फाउंटन आपण उभा करतोय तो अतिशय सुंदर, अतिशय ऍडव्हान्स असलेला फाउंटन, ज्याचं इस्टिमेट हे इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक विभागाचे अधिकारी करतात, तो फक्त पंचावन्न लाख रुपयाला होतोय असं त्यांनी या ठिकाणी आरोप केलेला आहे आणि त्याची तपासणी करा. चुकीच्या भूमिकेच्या माध्यमातून लोकांचा माइंडसेट करायचा. माझं त्यांना आव्हान आहे, ज्या वेळा हा फाउंटन ज्या पद्धतीनं नितीनजी गडकरी यांनी नागपूरला फुटाला ब्रिजमध्ये जो फुटाला तलावामध्ये जो फाउंटन बसवलेला आहे त्या पद्धतीने ज्यावेळी हा बसेल त्यावेळी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात ज्यावेळी वाढ होईल त्यावेळेला तुम्ही माझ्यावर बोला. आणि हा फाउंटन जर पंचावन्न लाख रुपयाला मिळतोय असं तुम्हाला वाटत असेल तर शहरामधल्या दहा तलावामध्ये असे फाउंटन बसवण्याचं तुम्हाला मी आज कॉन्ट्रॅक्ट देतो, कारण मला शासनानं पाच कोटी रुपये निधी दिलेला आहे. वरचे पाच पाच लाख रुपये पदरचे घालून देतो. कोल्हापूर शहरामध्ये तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीनं ते दहा फाउंटन बसवून दाखवा, पण चुकीच्या पद्धतीनं निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करू नका.